नमस्कार, मी वैशाली. बरेचदा आपल्या घरामध्ये अगदी थोड्या थोड्या अशा भाज्या शिल्लक राहतात आणि याचं काय करायचं हा प्रश्न पडतो. तर अशा शिल्लक भाज्यांपासून घरातल्या प्रत्येकाला आवडेल असा आणि अगदी झटकीपट होणारा एक पदार्थ आपण बनवूया. इथे आहे ढोबळी मिरची, कांदा, टोमॅटो, बीट, नंतर मटारचे दाणे आहेत, हा एक उकडलेला बटाटा आहे. ह्या सगळ्या भाज्या शिल्लक होत्या. याच्यामध्ये तुमच्या घरात अजून समजा श्रावण घेवडा असेल, स्वीटकॉर्नचे दाणे असतील, पालक, मेथी असं काही शिल्लक असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. नंतर ह्या सगळ्या भाज्या व्हेजिटेबल चॉपरमध्ये एकत्र करायच्या आहेत आणि बारीक चिरून घ्यायच्या आहेत. आणि असा चॉपर नसेल तर सरळ मिक्सरमध्ये घालून चालू बंद चालू बंद असं करून ओबडधोबड बारीक करून घेऊ शकता. नंतर आलं, लसूण, हिरवी मिरची घेतले आणि ते मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे. सध्या बाजारात सगळीकडे सहज उपलब्ध होतो तो मल्टीग्रेन आटा ब्रेड, त्याचे तीन स्लायसेस इथे माझ्याकडे आहेत आणि हे आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ब्रेड शिल्लक नसेल तर तुम्ही इथे पोळीसुद्धा बारीक करून घेऊ शकता. नंतर माझ्याकडे जो उकडलेला बटाटा होता त्याची सालं काढलीत आणि बटाट्याचा आकार थोडा मोठा होता म्हणून मी अर्धाच बटाटा किसून घेतलेला आहे. बटाटा कच्चा असेल तर त्याची सालं काढून इतर भाज्यांबरोबरच तो व्हेजिटेबल चॉपरमधनं बारीक करून घ्या. नंतर गॅसच्या सगळ्यात छोट्या बर्नरवर कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे आणि गॅसची ज्योत आता आपल्याला पूर्णपणे मोठीच ठेवायची आहे. नंतर त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरचीचं वाटण घालायचं आहे आणि अगदी अर्ध मिनिट आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जायला मदत होते. नंतर ह्याच्यात बारीक करून घेतलेल्या भाज्या घालायच्या आणि सुरुवातीची दोन मिनिटं मध्यम आचेवर या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. नंतर ह्याच्यामध्ये मी अगदी पाव कप पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून अजून दोन मिनिटं या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. या भाज्या अगदी दोनच मिनिटं शिजवायच्या आहेत, आपल्याला त्यांचा लगदा करून घ्यायचा नाहीये. भाज्यांमध्ये आता आपल्याला बघितलं तर अगदी थोडंसंच पाणी शिल्लक आहे. आता गॅसची ज्योत आपल्याला मोठी करायची आहे. नंतर ह्याच्यात मी घालते बारीक चिरलेली कोथिंबीर, या भाज्यांच्या चवीपुरतं मीठ, उकडून किसून घेतलेला बटाटा आणि नंतर मी याच्यामध्ये पावभाजी मसाला घालणार आहे.
इथे आपण सगळ्या वापरलेल्या भाज्या असतील, हा मसाला असेल, ह्या सगळ्याचं आपल्या आवडीनिवडीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण ठेवू शकता. आणि आता परत गॅसची ज्योत मी मोठीच ठेवलेली आहे आणि ही भाजी सगळी आता आपल्याला व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आहे. आणि ही भाजी एकजीव करत असताना ती अशी व्यवस्थित दाबून मग एकजीव करत जा, म्हणजे सगळ्या भाज्यांचा स्वाद किंवा तो पावभाजी मसाल्याचा स्वाद आहे तो एकमेकांना व्यवस्थित लागेल. पावभाजी मसाला तुम्हाला वापरायचा नसेल तर इथे तुम्ही छोले मसाला वापरू शकता, सांबार मसाला एक वेगळी चव हवी असेल तर वापरू शकता किंवा नुसता चाट मसाला, आमचूर पावडर यांचासुद्धा वापर तुम्ही करू शकता. आणि आता ह्याच्यामध्ये आपण हा जो मिक्सरमधनं बारीक करून घेतलेला ब्रेडचा चुरा आहे तो मी घालणार आहे. फक्त हा चुरा एकदम घालायचा नाहीये, तर गरज पडेल तसाच आपण त्याचा वापर करणार आहोत. कारण भाज्यांना पाणी किती सुटलेलं आहे किंवा भाज्यांमध्ये आपण किती पाणी शिल्लक ठेवलंय त्याच्यावर या सगळ्याचं प्रमाण अवलंबून असेल. आणि आता मी गॅस बंद करून नंतर ही भाजी व्यवस्थित अशी एकजीव करून घेते. आणि ही भाजी थोडी गार होण्यासाठी आपण ही दुसऱ्या एका प्लेटमध्ये अशी काढून घेतलेली आहे. आत्ता नीट बघितलं तर लक्षात येतंय की भाजी आपली थोडीशी घट्ट झालेली आहे, पण मला वाटतंय की अजूनही ह्याच्यामध्ये थोडा ब्रेडची गरज आहे, म्हणून मी ब्रेड घालणार आहे. या मिश्रणात अजून जर का ब्रेड किंवा पोळीची गरज नसेल तर थोडीशी चव घेऊन बघा आणि टोमॅटो जर का आंबट नसेल तर मात्र ह्याच्यामध्ये थोडंसं आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस तुम्ही घालून घ्या. आत्ता मी थोडासा अजून ह्याच्यामध्ये ब्रेडचा चुरा घालतेय आणि आता परत आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. मला अजूनही ह्याच्यामध्ये ब्रेड हवा आहे असं वाटतंय, म्हणून मी तिन्ही ब्रेड जे आपण बारीक करून घेतले होते ते सगळ्या ब्रेडच्या मिश्रणाचा इथे वापर केलेला आहे. माझ्याकडे कोथिंबीर जास्त आवडते म्हणून मी परत थोडी कोथिंबीर घातली आहे. आणि तयार झालेल्या या मिश्रणापासून आता आपल्याला थालीपीठं करायची आहेत. त्यासाठी बिडाच्या तव्याला मी इथे साजूक तूप लावून घेतलेलं आहे. थोडंसं जास्त प्रमाणातच इथे तुम्ही साजूक तूप लावा आणि तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये इथे थालीपीठाला आकार द्या. मी खूप मोठ्या आकारामध्ये thalipith करणार नाहीये. आणि thalipith थापून झाल्यावर त्याला छिद्र करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं परत साजूक तूप घातलेलं आहे. आणि आता गॅसच्या सगळ्यात छोट्या बर्नरवर आपण तवा तापत ठेवलाय. गॅसची ज्योत मध्यम आहे. तव्यावर झाकण ठेवून दोन मिनटं आपण हे असं छान परतून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा ते व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूनी भाजताना झाकण नाही ठेवलं तरी चालेल. भरपूर भाज्यांचा पौष्टिक असा गरमागरम नाश्ता खाण्यासाठी तयार आहे.
या थालीपीठांसोबत इथे आपण घेणार आहोत घरीच केलेलं लोणी आणि घरीच मस्त असं बनवलेलं दही. घरी पावभाजी केली असेल आणि थोडीशी ती उरली, एखाद दुसरा ब्रेडसुद्धा त्यातला उरलेला असेल तर याच पद्धतीने तुम्ही अप्रतिम थालीपीठं तयार करू शकता. या मिश्रणात मध्यम आकाराची पाच थालीपीठं तयार झालेली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.